कल्याण पूर्वेतील शिवसेना माननीय विभाग प्रमुख व माननीय नगरसेवक, तरुण, तडफदार आणि अन्यायाविरुद्ध त्वरित प्रतिकार करणारे, सर्वांच्या मनावर अधिराज्य करणारे महेशदादा गायकवाड यांच्या मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या वतीने व शिवसेना पदाधिकारी यांच्या सौजन्याने दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य प्रमाणात आयोजित होणाऱ्या उपक्रमातून अनेक रुग्णांना जीवदान मिळणारा रक्तदान शिबिर महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या निमित्ताने कल्याण पूर्व येथे मातोश्री गुंजाई फाउंडेशन तसेच मातोश्री गुंजाई माथाडी आणि जनरल कामगार सेना यांच्या वतीने भव्य अशा या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर एक मे रोजी सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत माननीय नगरसेवक महेश दशरथ गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मातोश्री गुंजाई फाउंडेशन दरवर्षी हा रक्तदान शिबिराचा उपक्रम आयोजित करते. ह्या शिबिरात शेकडोंच्या वर तरुणांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान करून गरजू रुग्णांना वेळेवर रक्त मिळवून जीवदान मिळाले आहे. रुग्णालये व ब्लड बँकमध्ये सातत्याने रक्ताचा तुटवडा जाणवत असल्याने या शिबिरामुळे रुग्णांसाठी मोठा दिलासा मिळतो. यंदाही मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी मात्र या पुढेही असेच येऊन रक्तदान करावे, कारण आता काळाची गरज आहे आणि आपले सामाजिक उत्तरदायित्व पार पाडावे, असेही आवाहन दादांनी यावेळेस केले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून एका रक्ताच्या युनिटमुळे तीन रुग्णांचे प्राण वाचवले जाऊ शकतात, याची जाणीव ठेवून नागरिकांनी या उपक्रमात सहभागी झाल्याबद्दल त्यांचे सत्कार करून पारितोषिकही देण्यात येऊन आभार प्रदर्शन करण्यात आले. महेशदादा यांनी असेही सांगितले की यापुढेही कधीही कोणालाही रक्ताची गरज भासल्यास संस्थेचे कार्यकर्ते व पदाधिकारी श्री प्रशांत बोटे यांच्याशी मोबाईल क्रमांक सात शून्य दोन एक नऊ सात चार नऊ सहा शून्य यावर संपर्क साधावा. एकंदरीत दिवसभर चालणाऱ्या या कार्यक्रमास अनेक प्रतिष्ठित व मान्यवरांनी भेट देत महेश शेठ यांचे कौतुक केले व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आज एक मे एकशे पाच हुतात्म्यांनी बलिदान दिलं तेव्हा आपला महाराष्ट्र झाला. आणि त्यानिमित्ताने आपण रक्तदान शिबिर आपण गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून संस्थेच्या माध्यमातून आपण राबवतो. दोन हजार सात पासून आपण रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. अनेक तरुणांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. एवढ्या वर्षामध्ये आपण जवळजवळ साडेचार ते पाच हजार लोकांना आपण जे गरजू रक्तदाते होते, रक्तदान रक्त ज्यांना हवं होतं, त्यांची हॉस्पिटलमध्ये चिंताजनक परिस्थिती होती, अशा लोकांना आपण रक्त देण्याचं काम केलं. आज अभिमानास्पद वाटतंय की आपण या जी चळवळ म्हणूया, या चळवळीमध्ये आम्ही सहभागी होतो.
जेव्हा जेव्हा तरुणांना आवाहन करतो त्या त्यावेळेस तरुण आणि महिला भगिनी सुद्धा आमच्या या ठिकाणी रक्तदान करत आहेत. रक्तदान केल्याने दुसऱ्यांचे प्राण वाचतात, कारण की रक्त हे नैसर्गिकरित्या माणसाच्या शरीरातूनच तयार होतं. त्यामुळे रक्ताचा तुटवडा हा गेल्या काही दहा बारा दिवसापासून डॉक्टर लोक माझ्या संपर्कात आहेत. ते सातत्याने सांगतायत की रक्त रक्ताची खूप कमतरता आहे, त्यामुळे रक्ताची आवश्यकता आहे. त्या त्या अनुषंगाने आपण आज रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलं. आतापर्यंत पन्नास ते साठ दात्यांनी रक्तदान केलेलं आहे. ते आपल्या माध्यमातून आवाहन करू की तरुणांनी पुढे यावं आणि रक्तदान करावं, जेणेकरून आपल्यामुळे कोणाचा तरी प्राण वाचणार. पुढे या ठिकाणी विनंती करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.